पावसाळा म्हटलं की आपल्याला खमंग खुसखुशीत गरम गरम असे चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात. म्हणूनच आज आपण या रिमझिम पावसामध्ये गरमागरम अशी गाड्यावर जशी kanda bhaji मिळतात तशीच kanda bhaji बनवत आहोत. गाड्यावरच्या कांद्याभजीची चव ज्याप्रमाणे असते अगदी तशीच चव या कांदा भजीला येते. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. ही kanda bhaji अजिबात तेलकट होत नाहीत, शिवाय मस्त अशी टम्म ही भजी फुगतात देखील. यासाठी आपण जास्त सोडा देखील वापरलेला नाही, फक्त दोन चिमूट सोडा वापरून ही गोल गरगरीत अशी गाड्यावर मिळतात भजी तशीच भजी बनवलेली आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये मध्यम आकाराच्या वाटीने दोन वाटी बेसन पीठ घेतले आहे. हे बेसन पीठ मी अगोदर चाळूनच घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ घालावे. यामुळे भजी जास्त तेलकट होत नाहीत आणि कुरकुरीत देखील होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि अगदी दोन चिमूट यामध्ये हळद घालावी. जास्त हळद घातली तर भजी काळपट होतात. आता यामध्ये अगदी पाव चमचा जिरे घालावेत आणि अर्धा चमचा ओवा अशा प्रकारे हातावर चोळून घालावा, म्हणजे ओव्याचा स्वाद या भज्यामध्ये छान असा उतरतो. आता यामध्ये आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालावेत. यासोबतच आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचे काप करून घालावेत. तर इथे मी दोन वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. यामुळे भजी छान मऊ होतात आणि खुसखुशीत देखील होतात, शिवाय त्याला छान अशी चव देखील येते. कांदा घातल्यानंतर हाताने अशा प्रकारे बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, म्हणजे आवश्यकतेप्रमाणे पुरेसे पाणी यामध्ये आपल्याला घालता येते. जर लगेचच पाणी घातले तर नंतर मिठामुळे कांद्याला पाणी सुटून मिश्रण थोडेसे पातळसर होऊ शकते. आता इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मी थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे हे घट्टसर मिश्रण बनवून घेतले आहे. पहा, हे खूप जास्त घट्ट किंवा अगदीच पातळ अशी बनवायची नाही, तर अगदी मध्यम स्वरूपात अशा प्रकारे हे मिश्रण तयार करायचे आहे. तर यासाठी साधारण मला इथे पाऊण ग्लास पाणी लागलेले आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण इथे तयार झालेले आहे. हे मिश्रण बनवताना आपण यामध्ये खाण्याचा सोडा अजिबात घातलेला नाही. तर ज्यावेळी आपल्याला भजी बनवायची आहेत त्याचवेळी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, म्हणजे भजी अगदी हलकी आणि जाळीदार होतात. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेल चांगले गरम होत आले आहे. यामध्ये अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा घालावा आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. नंतर याच कढईतील एक चमचा तेलाचे कडकडीत मोहन या मिश्रणामध्ये ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर हाताने अशा प्रकारे एक मिनिटभर आपल्याला हे मिश्रण चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. यामुळे या मिश्रणामध्ये हवा भरली जाईल आणि मिश्रण छान असे हलके देखील होते. यामुळे भजी देखील छान हलकी जाळीदार होतात.
गोल kanda bhaji बनवताना तेलाचे मोहन अवश्य घालावे, यामुळे भजी छान खुसखुशीत होतात. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल चांगले गरम करून घेतले आहे आणि हे तेल चांगले तापले आहे की नाही हे पाहावे आणि नंतरच यामध्ये आपल्याला भजी सोडायची आहेत. तेल जास्त कडकडीत गरम असेल तर त्यामध्ये भजी सोडल्यास आतमध्ये पीठ तसेच राहते आणि वरून अगदी काळपट भजी तयार होतात. आणि तेल हलके नरम असेल तर भजी जास्त तेल पितात, शिवाय ते अजिबात फुगत देखील नाहीत. तर पहा, अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने हलकेच एक एक करून यामध्ये हे मिश्रण घालायचे आहे, त्यामुळे अशा प्रकारे छान अशी गोलाकार भजी तयार होतात. आता एक मिनिटभर मध्यम ते मोठ्या आचेवर एका बाजूने ही भजी छान अशी तळून घ्यायची आहेत. नंतर झाऱ्याच्या साहाय्याने ही भजी आलटून पलटून घ्यावीत. दोन ते तीन मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर अशा प्रकारे ही भजी छान तळून घ्यावीत. तर इथे आपले तेल देखील चांगले गरम होते, त्यामुळे भजी छान अशी गोलाकार तयार झालेली आहेत आणि छान टम्म अशी फुगलेली देखील आहेत. पहा, अशा प्रकारे इथे साधारण दोन ते तीन मिनिटे ही भजी मी चांगली तळून घेतली आहेत आणि याला छान असा सोनेरी रंग आला ही भजी लगेच काढून घ्यावीत. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता रंग देखील अगदी याला छान असा आलेला आहे आणि भजी छान अशी फुगलेली देखील आहेत. पहा, इथे मी सर्व भजी काढून घेतली आहेत. आता पुन्हा हे तेल चांगले गरम होऊ द्यावे आणि नंतर यामध्ये या उरलेल्या मिश्रणाची भजी सोडून घ्यावीत आणि ही भजी देखील अगदी मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यावीत. तर अशा kanda bhajiसोबत हिरवी मिरची खायला सर्वांनाच खूप आवडते. तर kanda bhaji तळत आली की त्यामध्ये हिरवी मिरची मधोमध कट करून घालावी आणि ती देखील या kanda bhajiसोबत शेवटी तळून घ्यावी. पहा, अशा प्रकारे एक मिनिटातच ही kanda bhajiसोबत हिरवी मिरची देखील छान अशी तळली जाते आणि ती उडून देखील येत नाही. पहा, अशा प्रकारे मस्त अशी कांदा भज्यासोबत हिरवी मिरची देखील तळून झालेली आहे. झाऱ्याच्या साहाय्याने लगेचच काढून घ्यावी. पहा, अशा प्रकारे गाड्यावर जशी गोल kanda bhaji मिळतात तशीच kanda bhaji ते तयार झालेली आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.